जय आदिवासी पब्लिक, स्वागत असतो तुमना एक नवीन ब्लॉग में. हा बुम बुम जावानी बुम बुम. तर गायज आपल्याला जावांचं आज आनंद सूर्यवंशी यासने स्टुडिओवर गाणं रेकॉर्डिंग करानी. आपला सिंगर दीपक वाघ यासना गाणं स्वभाव. तर चला तुम्हाला दाखवत, पूर्ण व्हिडिओ देखा, लाईक करा. अरे बाबा बाई देखा बुम बुम मागं लागणार सगळी डायरेक्ट. तर चला व्हिडिओ सुरू करू आपण आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि विसरू नका. असं तुम्हाला नवीन नवीन ब्लॉग देखाने भेटीत. तर चला व्हिडिओ सुरू करू. काय देखा आपण थांबेला असं पेट्रोल पंपवर
ती मजा येईल डायरेक्ट.
टॉप बेकार लय ऊन बी लागत येत बोनीस डायरेक्ट.
फायनली गायस आपण आता मंजिल नुसता थोडासा अंतर.
थोडा अंतर राहील, थोडा पुढं जायचं आता. देख ठीक आहे गाडी पेट पेट्रोल टाकी.
कोण चालत रे गाडी चालत
तर पब्लिक देखा आपण एकच गावाने थोडा पुढे जायचं, एक ठिकाणी थांबलेलं. देखा तुम्हाला काय दाखवत, देखा तुम्हाला आता
आम्हाला रस्ता नाही
आई देखा वरती व्हायला डायरेक्ट काटाच टोची घ्या आता. तोड तोड तोड
अरे
का होईल
हे काटो घुसणार रे भाऊ.
बहुत काटा है बे.
हे दे
रुक रुक, तोड़ लिया मैंने, तोड़ लिया तोड़ लिया. अरे या चल भाई, फायनली आपण अवकाळ पावकाळ करून सोडले देवा.
घुसणार
लय लय मेहनत लागली डायरेक्ट एक फळ तोडाने देखील डायरेक्ट.
असं नक्करी काढणार आहे असं
अरे भाई
खून तो नहीं है खून
बोट नको लावते असला लय बेकार काय रे घुसणार
घुसत इथं गचा गच. तर भाई आपण थोड्या
काय देखताना कसं लागेल.
बघा
ड्रॅगन ड्रॅगन काय रे हा दाखव देखो दाखव काय खाला मधला
एक नंबर भाई. हा
<laughs> गुलावणार रे पोरानं
भाई देखा देखा रसिक भाऊ खात रे आता देखा कसं लागत सांगू मला ते बघ म्हणत काय पटना ना भाऊ.
कडू जरा कागनातान
अरे यार
अरे अरे
अहो गडीन काय बिली ना भाऊ कडू काढू
कसं लागना भाऊ. हा
हा कडू होत रे भाऊ तो काय बी खात रे भाऊ.
आह, मस्त लागणार बरं, एकच नंबर डायरेक्ट.
ओ बाई डायरेक्ट
तर आपण तू नेऊन टाकलं खाऊ आता.
लाली लाली ना.
हो, तुम्ही कधी सा खायलाच काय पण कमेंट मध्ये सांगा बरं का, नक्की सांगा आम्हाला.
तर आता काट तर लय घुसकेला सर.
होय का?
आता कसं होतं हो, काट उपटा लागे मला.
<laughs>
ये क्या कर लिया?
डायरेक्ट बेकार काटक बसेल डायरेक्ट.
तुला बी घुसका रे.
लयच हे द्या का, लयच फळ लागेल डायरेक्ट एकदम बेकार. चला मग, चला आपण आपल्या मंजिलकडे. तर फायनली आपण इथे आहेत स्टुडिओला.
चला बाबा, चलो.
भाऊ व्हॉट्सअपले काकाच तुमलं
कोण त्या या का
त्या गाणावाला. हा, ते म्हणणारा सिंगरवर बी डिपेंड करस.
आधी त्यांना आवाज तसा असेल तर मग त्याला आपण काय करू शकतो?
आपल्याला ते स्लो मोशन मध्ये करायचं बरं का सुरुवातला
तेल लावेल. हा कोणता?
सुरुवातला आवाज एक स्केल तीन वर चार वर येते, मग एक स्केल खाली करी तर ते चार वर खाली आपलं तीन वर खाली. बारीक आवाज येणार ना असं, म्हणजे बारीक आवाज वाटणार ना असं.
हम्म एक टाइम आहे का बरं?
चार स्केल बारीक आवाज येणार म्हणजे विषय
काय दे का तेले?
डायरेक्ट स्वर
हा तेले विरान मनीषा.
डायरेक्ट स्वर करायचं. हम्म
हे परफेक्ट आलत, हे परफेक्ट आलत.
पण वरच ना परफेक्ट आलं बरं का.
हा हे परफेक्ट आलत.
तिला ना शब्द आठवण पडून जातात.
प्रेम मंदिर मातन मन सजाडी ठेवना, जिंदगी मला मनीसनी त्यान जीव किती लावना. यारला मन प्यारला मी धोका कसा दिनी, यार तना प्यारला कधी समजे नाली मी.
म्हणजे का, अं, असं झालं. म्हणजे आता सिंगरवर सिंगरवर पण डिपेंड करतो आवाजावर.
मग
आता या आवाजाला काही केलं का आपण?
नाही.
अजून काम बाकी आहे. तरी पण मोकळा आवाज आला.
बाकी भारी वाट, असं भारी वाटतंय.
त्यांचे कच्चे ट्रॅक सुद्धा बा एकदम खतरनाक वाजतात.
फक्त फक्त नॉर्मल मिक्सिंग केली मी एवढे तुमच्या देखत.
हा.
ते आवाज लेवलिंग म्हणजे आपल्याला आ-
हा, पण मग सिंगरवर पण आता तो
ना भुलाव राजा तुला तुनी याद सर मना. अमावस नवी गया चांद तू चांदी देखी रनी तुला.
चमचम करी रया
तू डोळाला ना दिस असा अंधार वही गया यार मना तो चांद मना कसा दूर लपी गया.
अंधार होई गया
एवढं नाही येणार हा पुरं.
का बरं?
ते थोडं थोडं म्हणाला एवढं दोघांमध्ये फरक आहे. नाही तर तो दुसरं ठेवून दिला असता मी.
तू डोळ्याला दिस अंधार वई गया. यार मना तू चांद मना कसा दूर लपी गया. यार मना तू चांद मना कसा दूर लपी गया.
है ना? काय पसंत आहे?
कसा देता मी तुला साथ.
एवढा पास नाही ना, देख देख मी म्हणतो तुला.
नाही ना, बीटवर म्हण राहिलो ना.
कसा देता मी तुला साथ, तू न करणी समना घात, मना जीव जाता नाही राणी तू ना हात माहत त्यांना.
हात होता त्यांना
हा, ते मी म्हणणार
म्हणजे ना आधी श्वास ले.
भारी वाटणार. कसं देता मी तुला साथ, तू न करणी समानाघात.
मना जीव जाताना
मना जी लगेच उचल.
ऐकल्या.
येरा
कसा देता मी तुला साथ, तू न करणी समानाघात, मला जीव
मना जीव जाता नाही राणी तू ना हात मावत त्यांना.
हात.
तू न करणीस स
सगळं
लिहित ना पण लिह.
बीटवर ते बरोबर करले.
स्वर्ग आहे ना.
काय नाही
ब्लॉग.
चला मग येतो.
चला. दीपक पैसा
चला भाऊ येतो मग आम्ही.
हो या दादा, या बिंदास या.
हो चल ताई मग येतो म्हणलं.
हा.
नाही का आपलं गाणं क रेकॉर्डिंग कंप्लीट होईल जायचं तर लवकरात लवकर जेवढं लवकर शूटिंग होई करायला प्रयत्न करू आपण. लवकरात लवकर यूट्यूब चॅनलवर बी टाकण्याचा प्रयत्न करू. सिंगर दीपक वाघ या यूट्यूब चॅनलवर गाणं येणार सर. आणि या ब्लॉग चॅनलला बी तुम्ही सबस्क्राईब करी ठेवा. असंच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला देखायला भेटतील. तर भेटू पुढं एक नवीन व्हिडिओ. टाटा.